नमस्कार. महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात आणि संपूर्ण जगात दर काही दिवसानंतर नवनवीन घोटाळे घडत असतात. फिर हेराफेरी सिनेमातील बिपाशा बसूच्या कंपनीने अक्षय कुमारला पंचवीस दिवसात पैसे डबल करून देण्याचे आमिष दाखवल्यानंतर अक्षय कुमार इथून तिथून पैसे गोळा करून या कंपनीत जमा करतो. पण पंचवीस दिवसानंतर ना ती कंपनी त्या जागेवर असते ना त्यांना पैसे माघारी मिळतात. अशा अनेक कंपन्या भारतीयांना लुटून निवांत झाल्या आहेत. जादा परताव्याच्या आमिषाला बळी पडून लोक गुंतवणूक करतात व फसतात. सांगली जिल्ह्यात दहा बारा वर्षापूर्वी जागृती शेळीपालन कंपनीने शेळीपालनाच्या माध्यमातून हजारो गुंतवणूकदारांना करोडो रुपयांना गंडा घातला. त्यानंतर शेअर मार्केटमधील जादा परताव्याच्या आमिषाने बार्शीतील विशाल फटे याने करोडो रुपयांचा स्कॅम केला. या स्कॅमने सुद्धा महाराष्ट्र हादरला होता. सांगली जिल्ह्यातील एस एम ग्लोबल कंपनी असेल किंवा आटपाडीसारख्या ग्रामीण भागातील शेअर मार्केटच्या कंपन्या असतील, अशा अनेक कंपन्या सर्वसामान्य लोकांना करोडो रुपयांना गंडा घालून पसार झालेल्या आहेत. काही वर्षापूर्वी ट्रिपल एम नावाची रशियन कंपनी ही सुद्धा लोकांचे करोडो रुपये घेऊन पसार झालेली होती. नुकताच मुंबईमध्ये टोरेन्स या गुंतवणूक कंपनीने मुंबईकरांशी फ्रॉड केला आहे. नक्की हे प्रकरण काय आहे आणि कशा पद्धतीने लोकांशी फ्रॉड झाला हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. टोरेन्स ही विदेशी कंपनी. या कंपनीचं दिमागदार उद्घाटन एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये दादरला झालं. ही कंपनी सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने यांची विक्री करणारे असल्याचं प्रथमदर्शनी दिसत होतं. परंतु या कंपनीत गुंतवणुकीनंतर आठवड्याला सहा ते अकरा टक्के व्याजाने परतावा मिळेल अशा पद्धतीने सांगितलं गेलं. आणि विशेष म्हणजे अवघ्या चार हजारापासून लोक गुंतवणूक करू शकत होते. सहा लाखापर्यंतच्या गुंतवणुकीला आठवड्याला सहा टक्के व्याजदर, तर सहा लाखापेक्षा जास्त रकमेला आठवड्याला अकरा टक्के व्याजदर मिळत होता. सुरुवातीच्या काळात मोठमोठ्या इमारती, घरं, गाड्या आणि दागिने असा आकर्षक परतावा ठेवला गेला होता आणि तो लोकांना मिळत सुद्धा होता. त्यामुळे या कंपनीवर लोकांचा विश्वास बसला. असाच विश्वास बसलेल्या लोकांनी या कंपनीत करोडो रुपयांची गुंतवणूक केली. प्रदीप वैश्य या भाजीपाला व्यापाऱ्याने स्वतःचे व इतरांचे मिळून जवळजवळ चार ते साडेचार कोटी रुपये या कंपनीमध्ये जमा केले. सुरुवातीच्या काळात परतावा मिळाल्याने लोकांनी डोळे झाकून या कंपनीवरती विश्वास ठेवला. डिसेंबरपर्यंत लोकांना दर आठवड्याला परतावा मिळत होता, पण अचानक दोन आठवड्यापासून गुंतवणूकदारांना परतावा मिळणे बंद झाले.
लोकांनी कंपनीच्या ऑफिसमध्ये धाव घेतली असता क्रिसमस, डिसेंबर एंड या सुट्ट्यामुळे बँका बंद असल्याने जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात दोन्ही हप्ते मिळतील असं लोकांना कंपनीकडून सांगितलं गेलं. पण जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात लोक कंपनीच्या ऑफिसकडे गेले असता कंपनीच्या ऑफिसला कुलूप असलेलं दिसून आलं. ते कुलूप पाहून लोकांनी डोक्यावर हात मारून घेतला. काही तर घोटाळा असल्याचं लक्षात आल्यावर लोकांनी पोलिसात तक्रार केली. मुंबईतील गुंतवणूकदारांचे पैसे घेऊन फरार झाल्याचा आरोप या कंपनीवर आहे. गुंतवणूकदारांच्या तक्रारीवरून संचालक सर्वेश सुर्वे आणि विक्टोरिया कोलंको, तोफिक रियाज कार्टर, व्हॅलेंटा कुमार, तानिया कास्तोवा या लोकांच्यावर तक्रार दाखल करण्यात आली. यापैकी सर्वेश सुर्वे, तानिया कास्तोवा, व्हॅलेंटिना कुमार यांना अटक करण्यात आलेली आहे. टोरेन्स कंपनीच्या दादरमधील एका ऑफिसमधून जवळजवळ चौदा कोटी रुपयांची फसवणूक करण्यात आल्याची तक्रार आहे. या स्कॅम नंतर आंदोलन, दगडफेक, तक्रार हे सर्व झालं, पण आता गुंतवणूकदारावर डोक्याला हात लावण्याची वेळ आली आहे. दादरमधील भाजीपाला व्यापारी या प्रकरणात जास्त गुंतवणूक केलेले दिसून येतात. असे घोटाळे होतात कारण कमी काळात जास्त पैसे कमवण्याच्या मोहात गुंतवणूकदार अडकतात. जास्त दराने परताव्याचे आमिष लोकांना दाखवलं जातं. इतरांना सहभागी करण्याचा आग्रह केला जातो. योजना व व्यक्तीची विश्वासार्हता खूप आहे असं वारंवार सांगितलं जातं आणि त्यानंतर शेवटी फसवणूक झाली तरी अपमानाच्या भीतीने लोक तक्रार करणार नाहीत हे गृहीतक कंपनीच्या मनात असते. जादा परताव्याचे आमिष दाखवून टोरेन्स ही कंपनी मुंबईतील सर्वसामान्य लोकांचे कोट्यावधी रुपये घेऊन पसार झालेले आहे. त्यांचे पैसे कधी माघारी मिळतील मिळतील अथवा मिळणार नाहीत हे काहीच नक्की नाही. कारण आतापर्यंत झालेल्या घोटाळ्यात लोकांचे पैसे माघारी मिळाल्याचे प्रमाण खूप कमी आहे. मग ते शेअर मार्केट घोटाळा असू द्या, जागृती शेळीपालन असू द्या, नाहीतर आणखी कोणता घोटाळा असू द्या. त्यामुळे आगामी येणाऱ्या काळात लोकांचे पैसे कधी माघार मिळतील की दिवस जातील तसे लोक ही फसवणूक विसरून नवीन आणखी एखादी स्कीम पैसे गुंतवणुकीसाठी आहे का हे शोधतील, हे पाहूया. आम्ही आणखी कुठल्या विषयासंदर्भात व्हिडिओ करा असं तुम्हाला वाटतं कमेंट करून सांगा. या घोटाळ्यासंदर्भात तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.